नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी डाळ तांदळाचा ढोकळा आहे बरं का. बघा किती स्पंजी झालेला आहे, मस्त बॉलसारखा पूर्ण गोल होऊन पूर्ण जागेवर येत आहे. आणि यात दोन प्रकार दाखवले, म्हणजे तेच की इडली ढोकळा आणि आपला नेहमी ताटात बनवतो तसा. बघा किती जाळी पडलेली आहे, अगदी गच्च न होता मस्त असा फुलला आहे. तर इथे मी तुम्हाला आज हेच दाखवणार आहे की पीठ फर्मेंट करण्यासाठी तुम्ही काय करता किंवा मी काय करते. तर अगदीच अशा भुसभुशीत झालेल्या आहे, मऊसर झालेल्या आहे, अगदी बॉलवाणी उडत आहे. बघा ना किती छान अशा आपल्या ढोकळा इडली झालेल्या आहे. तर इथे हा खमण नाही, ढोकळा आहे, म्हणजेच की डाळ तांदळाचा आहे फर्मेंट करून केलेला. तर अगदी सोप्या पद्धतीने इथे मी दाखवलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, हा ढोकळा खाताना अजी अजिबात छातीमध्ये असं दडपल्यासारखं होत नाही किंवा असा घास बसल्यासारखा होत नाही, दबका बसल्यासारखा होत नाही. बघा हा जो प्लेटमध्ये बनवलेला आहे तो पण किती भुसभुशीत झालेला आहे, चिरतानीच तुम्हाला कळेल त्याच्या वड्या पाडतानीच. तर चला लगेच वेळ न घालवता कुठलेही तांदूळ घ्या. आता हे माझे हातसडीचे तांदूळ आहे, म्हणजे बिना पॉलिशचे. हे मी तीन वाट्या घेतलेले आहे. आता तुमच्या तुमची जी वाटी असेल त्या वाटीने सगळं प्रमाण घ्या. तर तीन वाटी तांदूळ घेतले, एक वाटी आपली जी पापड बनवतो आपण ती पांढरी सफेद उडदाची डाळ घेतली, म्हणजेच बिना सालाची, आणि एक वाटी हरभरा डाळ घेतली. अशा पद्धतीने ती स्वच्छ निवडून घ्या, स्वच्छ करून घ्या आणि स्वच्छ धुवून घ्या. स्वच्छ धुतल्यावर त्यात पाणी घालून जवळजवळ दहा तास तरी तुम्हाला ती भिजत घालावी लागेल. मी रात्री सात वाजेपासून तर सकाळी सात वाजेपर्यंत भिजत घातली. ही बघा मस्त अशी भिजली, पूर्ण एकत्र करून धुवून आणि ती भिजत घालायची. आणि वाटताना आपल्याला तेच पाणी वापरायचे, अगदी जास्त पाणी न वापरता थोडे थोडे. तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आता मी वाटायला घेणार आहे. वाटताना त्यातलंच पळी दोन पळी पाणी घेणार आहे. वाटताना खूप पातळ असं पाणी, म्हणजे जास्त पाणी टाकू नका आणि खूप पातळ असं करू नका, व्यवस्थित प्रमाणातच पाणी घ्या आणि मस्त असं बारीक वाटा. अगदी सोपी प्रोसेस आहे आणि खूपच चवदार अशी आहे, नक्की बनवा. छान असा भुसभुशीत असा मस्त ढोकळा तयार होतो. हे बघा आता सर्व माझं वाटायचं झालेलं आहे, अक्षरशः त्यातून गरम वाफ येत आहे. तर अशा पद्धतीने एकदम बारीक असं मस्त हाताला मऊ लागेल असं वाटा. हे बघा आता ह्या वाटण्याचीच खरी महत्त्व आहे, कारण काही माझ्या मैत्रिणी थोड्या जाड जाडसर ठेवतात, तसंच ठेवू नका. आता सकाळचे सात वाजेपासून तर आता संध्याकाळी साडेसहा ते सात वाजे वाजताच मी हा ढोकळा तयार करायला घेतला. बघा किती छान असा फर्मेट झाला. तुमच्या पद्धतीने तुम्ही ब्लँकेटमध्ये गुंडाळा किंवा एखाद्या कोपऱ्यात ठेवा, पण जिथे हवा लागणार नाही असं ठेवू नका. छान असा मस्त असा फुलून येतो तो, छान असा फर्मेट होतो. तर हे बघा, आता आपल्याला पाहिजे तितकंच घेणार आहे बनवायला आणि बाकीचं मी बाजूला ठेवणार आहे. तर इथे मी एक वाटी, जी वाटी आपली डाळीची होती तेवढी एक वाटी पूर्ण दही घेतलेलं आहे. घट्टसर आहे आणि थोडंसं आंबटही आहे बरं का. तर तुम्ही कमी आंबट घेतलं तरीही चालेल, कारण आपल्याला इथे इनोचासुद्धा वापर करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की दही आहे तर इनोचा वापर कशाला? नाही, तो फुलण्यासाठी आपल्याला घ्यावाच लागेल, कारण दही इतकं आंबटही घेतलेलं नाही. आणि दुसरं म्हणजे असं की का बा काही माझ्या मैत्रिणी सोडा वापरतात, तर सोड्याचा असा उगीर वास येतो, सोडा वापरू नका, इथे तुम्ही इनोच वापरा. तर इथे मी तीन वाट्या ते आपलं वाटलेलं मिश्रण होतं ते घेतलं, एक वाटी दही घेतली आणि द ते अगोदर पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलं हळद टाकून. म्हणजे नंतरून आपल्याला जेव्हा सोडा म्हणजेच इनो वापरायचा आहे तेव्हा ढोकळ्याचा कलर बदलू नये म्हणून अगोदरच हळद आणि दही मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित भरपूर फेटून घ्यायचं. नंतर चवेपुरतं मीठ टाकायचं, ते पण व्यवस्थित फेटून घ्यायचं. आणि नंतर आता एक वाटीला एक ह्याप्रमाणे तीन चमचे तुम्ही तेल टाकू शकता बरं का. इथे मी तीन वाट्या मिश्रण घेतलेलं आहे डाळीचं आणि तांदळाचं. हे बघा, भरपूर फेटून घेतलं आणि इडली पात्रातील पा पात्रांना मी व्यवस्थित तेल लावून घेतलं, कारण आता तेल लावून घेतल्यावर आपल्याला लगेच बाकीची पुढची म्हणजे इनो टाकल्यावर पुढची प्रोसेस पटकन करायची आहे. तिकडे मी पाणीसुद्धा तापत ठेवलेलं आहे इडली पात्रात. तर हे बघा, व्यवस्थित परत एकदा फेटून घेतलं आणि व्यवस्थित तेल लावून तुम्ही इडल्या त्यामध्ये इडलीचं मिश्रण भरू शकता. अशा पद्धतीने अशा पद्धतीने केलेला ढोकळा हा खरंच असं दडपल्यासारखा होत नाही, छातीमध्ये घास लागत नाही आणि मस्त असा भुसभुशीत होतो, चवीला तर अतिउत्तम होतो. तर इथे तुम्ही ह्या मिश्रणात साखर वापरू शकतात. आमच्याकडे जास्ती करून गोड असा हा पदार्थ आवडत नाही म्हणून मी साखर वापरत नाही आणि सहसा खमणमध्ये साखर वापरतात, ढोकळ्यात तर काही वापरत नाही असं मला वाटतं. तर हे बघा, सगळं मिश्रण छान असं एकजीव करून मी आता त्या स्टँडवर ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही आलं, लसूण, मिरचीसुद्धा वाटून घालू शकता, पण मला ते आवडत नाही म्हणून मी घातलं नाही. तर हे बघा, सर्व मस्तपैकी एकावर एक ताटं ठेवून आता लगेच इडली पात्रात आपल्याला हे सर्व काही ठेवायचं आहे आणि पाणी उकळलेलं आहे इडली पात्रातील.
हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला जवळजवळ वीस ते बावीस मिनिट मध्यम गॅसवर ठेवायचं आहे. प्रथम पाच मिनिट फुल गॅस ठेवायचा आणि नंतरूनचे मध्यम गॅसवर ठेवायचं. तर ही प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे. अशाच पद्धतीने मिश्रण ठेवा बरं का, जास्त घट्टही करू नका, जास्त पातळही करू नका. आता राहिलेलं मिश्रण म्हणजे त्यामध्ये मी इडली पात्रात लावून थोडंसं उरलेलं आहे, तर म्हटले चला ढोकळा पण तुम्हाला म्हणजे कुकरच्या भांड्यामध्ये लावून दाखवते, पण मी इथे कुकरमध्ये नाही, असं साधारण कढईत ठेवणार आहे. लगेच त्याला तेल लावून कुकरच्या भांड्याला त्यामध्ये अशा पद्धतीने ते मिश्रण ठेवून वाफायला ठेवणार आहे. ते सुद्धा मी कमी गॅसवर वीस ते बावीस मिनिट ठेवणार आहे. चला आता वीस ते बावीस मिनिट झाले आणि छान असा आपला इडली ढोकळा फुगलेला आहे, एकदम मस्त असा झाला आहे. आणि तुम्हाला सांगते वास तर अतिउत्तम असा आलेला आहे. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. आपलं कुकरच्या भांड्यातीलही झालेला आहे आणि इडली पात्रातीलही झालेला आहे. बघा किती छान अशी जाळी सुटली आहे आणि मस्त असा भुसभुशीत बॉलसारखा फुगून आलेला आहे. तर मैत्रिणींनो नक्की एकदा अशा पद्धतीने ढोकळा बनवून बघा डाळ तांदळाचा. मला तरी वाटतं माझ्याकडून ही आता महिन्यातून एकदा तरी अशी रेसिपी होतेच. आता ते थंड हो होस्तोवर आपण चटणी करून घ्यावा घेऊ. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि पुदिना, त्यात लिंबाचा रस. आता इथेही तुम्ही साखर वापरू शकता, मी नाही वापरली. हे बघा वाटून घेतली आणि त्यामध्ये थोडा ढोकळ्याचा तुकडाही टाकून मस्त एक तर परत वाटून घेतलं. चवेपुरतं मीठही टाका. इथे तुम्ही जिरेसुद्धा वापरू शकता. ढोकळ्याचे तुकडे टाकून परत एकदा व्यवस्थित वाटून घेऊ. तर मी ढोकळा बघा किती छान असा स्पंजी झालेला आहे, मस्त झालेला आहे ना. तर नक्की एकदा बनवा. रेसिपी कशी झाली ते मला नक्की कळवा. रोज डेली बारा वाजता असे छान छान व्हिडिओ असतात, काही छोटे असतात काही मोठे असतात. इंस्टाग्राम फेसबुकवर तर एकच मिनिटाचे असतात. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना ते फार आवडतात, तर तुम्हीही बघत जा. तर बघा आता आपण इडली पात्रातील ढोकळा काढून घेऊ. किती मस्त जाळी सुटलेली आहे त्याला जाळी आणि एकदम छान असा भुसभुशीत झालेला आहे बॉलसारखा. तर मी आता सर्व काही इडली पात्रातील ढोकळे काढून घेते. तर मैत्रिणींनो रेसिपी जर आवडली तर आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. हे बघा दाबते तरी तो पूर्ववत जागेवर येत आहे. अगदी हाताने पूर्ण असा चेंडूसारखा दाबून घेत आहे तरीही तो जागेवर छान असा येतो. तेव्हा तुम्ही विचार करा की किती छान झालेला असेल. तर ह्याच पद्धतीने तुम्ही ही सर्व प्रोसेस मी जशी बनवली तशी बनवा. तर आपल्याला आता वरतून फोडणी तडका द्यायचा आहे. तर मस्त तेल तापवून जिरे, मोहरी, थोडासा हिंगही टाका, धणे असे अर्धाले सगळे टुक असे मस्त कुटून टाका, थोडे तिळही टाका आणि कोथिंबीर टाका मस्तपैकी. कोणी कोणी यात वरतून हळदही टाकतं पण काही आवश्यकता नाही. मस्त परतून घ्या आणि आता वरतून कोथिंबीर टाकून तीही एक बंद गॅस बंद करून परतवून घ्या आणि हे सर्व काही मिश्रण आपल्या इडली ढोकळ्यावर आणि त्या डब्यातील ढोकळ्यावर लावून घ्या. तर इथे तुम्ही मिरच्याचे तुकडेही तळून टाकू शकता. बघा मस्त असं मिश्रण झालेलं आहे आणि हे बघा किती सुटला पटकन असा डब्यातून, अगदी त्याला सुरी घालायची सुद्धा गरज पडली नाही, इतकं छान आपलं हे मिश्रण झालेलं आहे. नक्की एकदा बनवून बघा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मला परत एकदा हे सांगायचे आहे की डाळ तांदूळ व्यवस्थित भिजले पाहिजे, व्यवस्थित तसेच प्रमाण घेतलेले पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाटल्यावर मिश्रण जेव्हा आपण डाळ तांदूळ वाटतो तेव्हाही निदान तुमचे दहा ते अकरा तास व्यवस्थित ते पीठ फर्मेंट झालं पाहिजे. हे मला तुम्हाला इथे महत्त्वाच्या टिप्स द्यायच्या आहे. बघा अगदी दाबला तरी तो पूर्ववत येत आहे आणि अगदी भुसभुशीत असा छान असा फुगला आहे, भरपूर जाळी सुटलेली आहे. तर नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. इथे मी हळदीचा वापर थोडा कमी केला होता म्हणून जास्त पिवळे दिसत नाही. आता त्यालाही ते कोथिंबीर जिऱ्या मोहरीचं मिश्रण लावून घेऊ आणि छान अशा वड्या पाडून घेऊ. बघा सुरी पूर्ण कशी मध्ये जाऊन व्यवस्थित वर येत आहे, त्यावरूनच समजेल की ढोकळा आपला किती छान झालेला आहे. तर मैत्रिणींना रोज अशा छान छान रेसिप्या दाखवत असते, त्या बघता का? बघत जा, रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. बघा छान असा तुकडा होत आहे आणि पाहूनच कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आहे. आता इतर वेळेस तर आपण डाळीचं पिठाचा रव्याचा बनवतो, तो खमण असतो, तोही छान असतो आणि त्याच्याही रेसिप्या मी ह्या आधी दाखवलेल्या आहेत, तर नक्की पेजवर जाऊन बघा. आणि ही रेसिपी कशी झाली ते नक्की मला कळवा. बघा तुमच्या तोंडाला तर नक्कीच पाणी सुटेल असा ढोकळा बघून. बघा किती छान स्पंजी झालेला आहे. अशा पद्धतीने बनवलेला ढोकळा अजिबात उगीर पण लागत नाही आणि काही काहींना म्हणजे माझ्यासारखं बऱ्याच मैत्रिणींना अगदी खूप साखर टाकून आवडत नाही. बाहेरचा जो आपण खमण विकत आणतो त्याच्यात भरपूर साखर असते, अगदी दोन पीस खाल्ले तरी नंतरून तिसरा खाऊ वाटत नाही. तसा हा पोट भरून मन भरून खाऊ शकतो आणि मनालाही एक प्रकारचं समाधान होते की आपण किती छान ढोकळा बनवू शकतो. बघा पूर्ण दाबूनही तो पूर्ण पूर्ववत जागेवर येत आहे आणि तुकडा केल्यावर बघा आतमध्ये अजिबात गच्च झाल्यासारखा वाटत नाही. तर मैत्रिणींनो नक्की एकदा अशी रेसिपी बनवा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशाच नवीन आणि छान छान रेसिपी घेऊन. चला आता लगेच चटणीमध्ये वाढून घेऊ. तेव्हा बाय.